नमस्कार. मुंबईमध्ये मनोज जरांगेंनी ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या विषयासाठी जे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनामध्ये विविध जातींच्या बद्दल मनोज जरांगे अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य अशा प्रकारच्या टिप्पण्या करत आहेत. कालच आम्ही एक टिप्पणी प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून बघितली की महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांच्या बद्दल अत्यंत घाणेरडे अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगेंनी केलेलं आहे आणि त्याबद्दल राज्यातल्या दोन करोड धनगरांमध्ये एक संतापाची आणि उद्रेकाची भावना आहे. या विषयाला सनदशीर मार्गाने वाट मोकळी करून देण्यासाठी आणि संबंधित विषयावरती त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही व्हावी यासाठी बारामतीमध्ये एक प्रचंड मोठा मोर्चा पाच तारखेला येत्या पाच तारखेला आम्ही आयोजित केलेला आहे. हा मोर्चा हा फक्त बारामतीचा नसून बारामतीच्या चारी दिशेला असणारे जे शंभर किलोमीटरच्या परिघामधले जे धनगर, बहुजन, ओबीसी बांधव आहेत यांनी, कारण या सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहावं आणि हा मोर्चा पूर्णपणे यशस्वी करावा. जे अश्लाघ्य आणि अश्लील प्रकारच्या टिप्पण्या आणि बेलगाम अशा प्रकारची वृत्ती मनोज जरांगेंची दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी वेठीस धरलेला आहे. ही गोष्ट या राज्यामध्ये लोककल्याणकारी आणि कायदा कायद्याच्या राज्यामध्ये ह्या गोष्ट चालू शकत नाही. आणि म्हणून येत्या पाच तारखेला खूप मोठ्या संख्येनं बारामतीमध्ये लाखो लोकांनी यावं आणि सरकारकडे आमची विनंती आहे की या दरम्यानच्या अगोदरच सरकारनं मनोज जरांगेंच्या बेलगाम वृत्तीला आळा बसावा म्हणून तात्काळ त्यांना अटक करावी. कारण मनोज जरांगे हे लोकशाही मार्गानं, सनदशीर मार्गानं स्थापन झालेल्या सरकारला उलथवून टाकण्याची भाषा करत आहेत. खरं तर हा देशद्रोह आहे. महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेनी, आठ कोटी लोकांनी त्या ठिकाणी मतदान करून बहुमतानं जे सरकार त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, अशा प्रकारचं सरकार उलथवून टाकण्याची भाषा जर एखादा माणूस करत असेल तर हे देशद्रोहाचं वर्तन आहे. आणि म्हणून मरा मनोज जरांगेंच्या या कृत्याला चाप बसण्यासाठी लोककल्याणकारी आणि कायद्याच्या राज्यामध्ये सरकारनं त्वरित ऍक्शन घेऊन मनोज जरांगेंना अटक करावी. पाच तारखेपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत त्यांना अटक जर झाली नाही तर बारामतीच्या नीरा भीमेच्या खोऱ्यातील या ठिकाणचा सर्व मल्हार मावळा आणि लाखोच्या संख्येने ओबीसी बारामतीच्या प्रांत कार्यालयावरती येतील आणि एकदा का ते त्या ठिकाणी जमा झाले, जोपर्यंत मनोज जरांगेंची उचलबांगडी होत नाही, त्याला अटक होत नाही, तोपर्यंत त्या ठिकाणचा एकही माणूस हलणार नाही. या विषयाच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी होतील त्याला संपूर्ण महाराष्ट्राचं सरकार जबाबदार असेल. या राज्य सरकारनं हे दाखवून दिलं पाहिजे की इथं कायद्याचं, सुव्यवस्थेचं आणि घटनेचं राज्य आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की पाच तारखेपर्यंत मनोज जरांगेंना अटक करा, नाहीतर लाखोच्या संख्येनं संपूर्ण राज्यातला ओबीसी बांधव बारामतीच्या दिशेनं त्या ठिकाणी जमा होईल. धन्यवाद.
सदर मोर्चा हा प्रामुख्याने मनोज जरांगे यांनी ज्या पद्धतीने धनगर समाजाबद्दल काठीचा उल्लेख करून घाणेरडे वक्तव्य केलंय, त्याचा निषेध म्हणून धन तात्काळ हा एक प्रकारे सामाजिक विद्वेष निर्माण करणारं स्टेटमेंट आहे, म्हणून तात्काळ मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि ती मागणी करण्यासाठी आम्ही हा मोर्चा करीत आहोत. येत्या पाच दिवसात सरकारने त्याच्यावर तात्काळ निर्णय घ्यावा, मनोज जरांगेंना अटक करावी. अहो, जो देश आणि राज्यातलं सरकार उलटवून टाकण्याची भाषा करतो हा देशद्रोही प्रकारचा हा गुन्हा आहे, त्याच्यावर त्यांच्या पद्धतीचा गुन्हे संबंधित कलम लावून ते गुन्हे दाखल करावेत आणि म्हणून हा आमचा मोर्चा आहे. आणि आमचा हा मोर्चा आमच्या स्वाभिमानासाठी आहे आणि आमचा सन्मान पुन्हा वाढवण्यासाठी आहे. पाच तारखेपर्यंत मनोज जरांगेंना अटक झाली नाही तर पाच तारखेचं आंदोलन तर हजारोच्या संख्येने आम्ही करूच करू, परंतु महाराष्ट्रातला तमाम समाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा आम्ही इशारा देत आहोत.